श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या सेवेमध्ये तुम्हा सर्वांचं परत पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन माहिती घेऊन आलेले आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींची नित्यसेवा कशी करायची याबद्दल माहिती सांगितली होती. तर त्यातीलच दुसरा पॉइंट म्हणजे स्वामींची जपमाळ कशी घ्यावी याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर थोडक्यात मी रिमाइंड करते की मागच्या व्हिडिओमध्ये स्वामींची नित्यसेवा कशी करायची होती त्याबद्दल सांगितलं होतं. तर नित्यसेवेमध्ये तीन पार्ट असतात. एक म्हणजे स्वामी स्तवनाचं आपल्याला पठण करायचं असतं. दुसरं म्हणजे स्वामींची जपमाळ घ्यायची असते आणि तिसरं म्हणजे आपल्याला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधील 3 अध्यायांचं पठण करायचं असतं. तर हे तीन मिळून हे नित्यसेवेचं असं स्वरूप आहे. तर त्यामधील नवीन जे सेवेकरी आहेत त्यांना माहिती नसेल की स्वामींची जपमाळ कशी घ्यावी, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तीच माहिती सांगणार आहे. तुम्हाला सांगते जपमाळ कशी जपायची आहे. तर त्यासाठी आपण सर्वच सकाळी आंघोळ वगैरे करून देवाचं देवपूजा वगैरे करतो. कारण असं म्हटलं जातं ना आपल्या हिंदू धर्मामध्ये की दिवसाची सुरुवात ही देवाच्या नामस्मरणाने करावी, जेणेकरून आपला दिवस हा शुभ जाणार आहे. तर ठीक आहे, म्हणूनच आपण स्वामींच्या जपमाळेबद्दल बघायचं झालं तर आपल्याला कोणत्याही प्रकारची म्हणजे रुद्राक्षाची माळ मिळेल ज्यावर आपण जप करू शकतो. त्याचबरोबर तुळशीची देखील माळ मिळते. तर या माळी मिळतील कुठे, तर आपण स्वामींचं जे केंद्र असतं त्या केंद्राच्या बाहेर जे शॉप असतात तर त्या शॉपमध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल ही जपमाळ. त्याचबरोबर जे पूजा भांडार असतं, पूजेचे जे सामान आपल्याला मिळतं तिथे देखील तुम्हाला इझिली ही जपमाळ मिळून जाईल. तर मी कोणती जपमाळ यूज करते ते तुम्हाला मी दाखवते. तर अशा प्रकारचे ही तुळशीची माळ आहे जी मी रोज बघू शकता, तुळशीची माळ आहे. तर या माळेवरती मी स्वामींचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असते. तर या मंत्राचा जप करत असताना आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर आपल्याला सर्वप्रथम देवपूजा वगैरे करून झाल्यावर आपल्याला एक आसन घ्यायचं आहे बसायला. ते आसन आपण स्वतःसाठीच ठेवायचं आहे. ते जे आसन किंवा जपमाळ हे आपल्या स्वतःसाठी ठेवायचे आहे. तर एक आसन घ्यायचं आहे, त्याच्यावर आपल्याला बसायचं आहे मांडी घालून. तर स्वामींना सर्वप्रथम प्रार्थना करायची आहे की आजच्या सेवेला मी सुरुवात करत आहे. ही सेवा जी करतोय मी तुमच्यासाठी ती तुमच्या चरणी मी अर्पण करणार आहे. तर त्या सेवेमध्ये माझं मन लागावं यासाठी तुम्ही मला आशीर्वाद द्या. तर ठीक आहे, असं छोटंसं एक वाक्य स्वामींच्या समोर आपल्याला बोलायचं आहे हात जोडून आणि मग स्वामींचं जपाला सुरुवात करायची आहे. तर जप करण्यासाठी ना हे जे अंगठा आणि ही तर्जनी असते ना, करंगळीच्या साईडचं बोट, या बोटाचा आपल्याला वापर करायचा आहे आणि हे मधलं बोट असं मी तुम्हाला दाखवते, हे दिसतंय. अशा प्रकारे ही आपल्याला माळ धरायची आहे आणि हे मधल्या बोटाने आपल्याला श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ असं 108 मण्यांवरती आपल्याला स्वामींचा जप करायचा आहे. तर अशा प्रकारे तुमच्या लक्षात आलं असेल की स्वामींची जपमाळ कशी घ्यायची आहे. तर तुम्ही देखील रोज स्वामींची जपमाळ घेत असाल तर खूप चांगलं आहे. जर नसाल घेत तर तुम्ही आजपासून सुरुवात करा, तुम्हाला खूप चांगला फायदा होणार आहे आणि यामुळे सकाळची सुरुवात ही चांगली होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडून येतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी रोज स्वामींची जपमाळ घेते, स्वामींची नित्यसेवा करते. तर तुम्ही देखील तुमच्या आयुष्यामध्ये जर चांगले सकारात्मक बदल घडवून आणायचे असतील तर स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये रुजू व्हा आणि स्वामींची जेवढी होईल तेवढी सेवा करा. त्याचबरोबर चांगले कर्म करा, जेणेकरून स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतील, आपल्याकडे लक्ष देतील. तर अशा प्रकारे सकारात्मक विचारांनी सकारात्मक आयुष्य जगायला सुरुवात करूया. तर ठीक आहे, आशा करते तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्वामींची जपमाळ कशी घ्यावी याबद्दल माहिती मिळाली असेल. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करूया आणि तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.